सभापती महोदय, सन्माननीय अ, सदस्य चित्राताईंनी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संदर्भातला कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. परंतु अहिल्यानगर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये एकूण कर्मचारी पंधराशे दोन आहेत, चारशे कंत्राटी आहेत आणि हे देखील अठ्ठावीस जे आहेत ते देखील आउटसोर्स करून कंत्राटीच घेतलेले कामगार आहेत. पण आपण जर अहिल्यानगरचं अहिल्यानगर महानगरपालिकेचं बजेट बघितलं तर पाचशे सोळा कोटी रुपये आहे आणि आस्थापनेवरचा खर्च एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. जो आस्थापनेवरचा खर्च पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त असून उपयोगाचा नाही, तरी देखील अहिल्यानगरचा एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपये म्हणजे सुमारे फक्त दोनशे सोळा कोटी रुपये हे महानगरपालिकेच्या अन्य कामासाठी आपण उपयोगी करू शकतो. आणि शासनाचं सभापती महोदय हेच धोरण आहे की हा निर्णय महानगरपालिकेनं घ्यायचा आहे, महानगरपालिकेनं हा निर्णय घेतल्यानंतर शासनाकडे कळवायचा आहे. परंतु आजची अहिल्यानगर महानगरपालिकेची जर परिस्थिती बघितली तर या अठ्ठावीस लोकांना परमनंट करण्यासारखी परिस्थिती अहिल्यानगर महानगरपालिकेची नाही आहे आणि म्हणूनच त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे किमान वेतन आहे हे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना दिलं जातं. आणि याच्यामध्ये फक्त हेच केडर आहे अशातला भाग नाही, तर वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, त्याच्यानंतर वायरमन, पंपचालक, वाहनचालक अशा पद्धतीचे विविध लोकं त्याच्यामध्ये काम करतात आणि त्याच्यामुळं अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना जर आपण परमनंट करायला गेलो तर बाकीच्या देखील तिथल्या जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची देखील परमनंटची मागणी होईल आणि तशी परिस्थिती अहिल्यानगर महानगरपालिकेची नाही आहे. आणि आस्थापनेवरचा खर्च हा एकूण एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्के असल्यामुळं हे आता तरी सद्यस्थितीमध्ये शक्य नाही.